नमस्कार मंडळी, मी प्रशांत आणि आमचा शौर्य स्वागत करतोय तुमचं आपल्या चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, फायनली गणपतीसाठी गावी चाललो आहे. सुट्टी पास झाली दोन दिवस अगोदरच आणि तिकीट कन्फर्म झाली आज सकाळी बारा वाजता. तिकीट आहे उधाना एक्सप्रेसची, जी वसईवरनं सुटते ती. लाईफमध्ये म्हणजे एवढ्या वर्षात पहिल्यांदा ए सी कंपार्टमेंटमधनं प्रवास करणार आहे, सेकंड ए सीमधनं. मी, अमृता आणि शौर्य. तर आजचा प्रवास बघणार आहे आपण. ए सी कंपार्टमेंटचा प्रवास कसा असतो तो मी आता पहिल्यांदा लाईफमध्ये एन्जॉय करणार आहे, शौर्य पण. तर चला, ट्रेन यायला अजून थोडा टाईम आहे. लवकर आलो आहे कारण वसई सांताक्रूजवरनं वसईला यायला टाईम लागत होता त्याच्यामुळे. तर आता टाईम म्हणजे अजून अर्धा पाऊण तास आहे गाडी यायला. थोडा वेळ जरा वाट बघू आणि नंतर मग प्रवासाला सुरुवात करू. तोपर्यंत गणपती बाप्पा. हां, हे बघा, ही सगळी आता मंडळी उभी आहे, ती गाडीसाठी गाडीसाठीच उभी आहे. आणि इकडे पण सगळी आहेत, ती बसलेली आहेत बघा, वाट बघत गाडी यायची. गाडी किती वाजता येणार त्याची वाट बघत बसलेली आहेत. तर मंडळी, आपल्या कोण भेटलो बघा, हे बघा, आमचो गंगाराम कानडे आमका भेटलो ह्या ट्रेनला. हे बघ, लक्षिता, हाय हाय. चला तर आता ही गर्दी वाढत चालली आहे. आम्ही आता पुढच्या ब्रिजवरती आलो. <laughs> शौर्य भेटो, शौर्याचा मामा आलं ते बघा. शौर्य कोण आला? आकाश आणि ओमकार ट्रेनमध्ये बसू आलं. चला बाबा, अनाउन्समेंट झाली हा, सात नंबरला गाडी येता, त्याच्यामुळे सगळी लोक पळतात. वर सगळी ब्रिजवर बसली होती ती सगळी खाली आली आणि ही पुढं बघा, ही आमची मंडळी पुढे चालता. आली आली उधना एक्सप्रेस आली, उधना. आता आमचा डबा बघू जो फक्त काय तो पहिला डबा शोधतो ना. फायनली फायनली सीटवर येऊन बसलो. गाडीची पोझिशन कुठे लागेल, कोचची पोझिशन कुठे लागेल, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये गडबडीमध्ये गाडी बरोबर टायमावर आली. बरोबर सव्वा अकराचा टाईम आहे वसईला. वसईला बरोबर सव्वा अकराला आली. आणि कोच पण एकदम पुढेत, म्हणजे ड जे डबे आहेत ना ते इंजिनपासून पहिला डब्बा, पहिले दोन डबे आहेत ते ह्याचे आहेत जनरलचे, आणि त्याच्या पाठचे वस ह्याचे ए सीचे, त्याच्या मागे स्लीपरचे. हा हा बघा काय बोलतोय, शौर्य बघा, शौर्यने मस्तपैकी त्याचं अंथरूण घेतलं आणि मला सांगतोय की शौर्य झोपलाय म्हणून सांग. झोपला तू? चला, शौर्य झोपला आता. शौर्य झोपणार आता. झोपणार ना? बाय बाय बोल, गुड नाईट. Good night. आता झोपायच्या तयारीत आहे. तर मी तुम्हाला जरा ही ए सीचं कोच दाखवतो, जरा फिरून येतो पुढे. तर मंडळी आता आपण ना कोचची पोझिशन बघूया, तुम्हाला दाखवतो थांबा. तर मंडळी आता आतमध्ये जाऊया. हा बघा, हा आतमध्ये डब्बा हे पूर्ण बंद आहे, ए सी आहे त्याच्यामुळे आतमध्ये जाऊया आता. हा बघा, हे सगळे असे पडदे लावलेले आहेत, सगळे बंद आहेत आपापले. हे आमचा हा बघा, हा आमचा डब्बा आहे आणि इकडे शौर्य आहे. तो बघा,
ट्रेन मध्ये चल.
हे काय खातोय, काय खातोय?
तो तो बोलतो मी एकटाच झोपतो एका सीटवर.
हे बघा, हे इकडे असे सगळे सेकंड ए सीचे, म्हणजे एका सीट एका ह्याच्यात चार चार हे सीट आहेत. इथं ए सी.
पुढे होते डबे.
चला आता झोपायची तयारी करतोय, झोपतोय आता. काय काय दिलं नाही बघा, ए सी कोचमध्ये स्पेशल काय माहिती आहे, ही एक उशी दिलेली आहे. त्याच्यानंतर ह्या ज्या व्हाईट अंतरलेला ब्लँकेट ते या दोन दोन म्हणजे एक अंतरूसाठी आणि एक कामरूसाठी. रोज मला वाटतं हे बघा, हे असं पॅकिंग करून देतात दोन. आणि हे एक ब्लँकेट आहे, हे बघा, हे ब्लँकेट. असे तीन वस्तू दिलेली होत. जाऊन फक्त अंथरूण घालायचं आणि झोपायचं. आताच टिशी काका आले आणि चेक करून गेले. शौर्य तिकडं किमटी खाता, त्याची जरा तब्येत पण बिघडली आहे. म्हणजे बिघडली म्हणजे यायच्या दोन दिवस दोन तीन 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 दिवस अगोदरपासून एका ताप येत आहे आणि जुलाब चालू झाले. तर आता गावी गेल्यावरती थांबतील जुलाब आणि ताप वगैरे येणार नाही याची आशा करतो. Ganpati Bappa Morya. तर चला आता जा झोपते, ट्रेन निघालेली आहे आता, भिवंडी स्टेशनला जाऊन थांबत. तर आता भिवंडीला पोचत दहा मिनिटात. पुढं बघू आजचा प्रवास. आता मग वाटतं आता काय दाखवणार तसा, पण थोड्या वेळानं सकाळ जेव्हा होईल तेव्हा आपण सीनरी बघू. तोपर्यंत बाय बाय.
हा, आत्ता आम्ही रत्नागिरीत पोहोचलो आणि आता वाजलं किती आहेत? बरोबर आठ वाजलं, म्हणजे जवळजवळ दीड ते पावणे दोन तास गाडी लेट आहे. आणि ही ए सी काय आपल्याक जमला नाही बाबा, काय ह्याच्यात कोंडल्यासारखा होता, तिकडनं काय नाही, ह्या फक्त हे बघा ह्या काच ह्याच्यातनं बाहेर बघायचा, काय मजा नाही. स्लीपर कोचमधनं जी जायची मजा ती ह्या ए सीमधनं नाही. ह्या बघा शौर्य बसलाय बाहेरचं बघतोय. उठला तू चाय प्यायला? उठल्या उठल्या साहेबांका चहाची तलप आली. तर अजून एक तास, एका तासानंतर आम्ही राजापूर स्टेशनला. तर थोडा वेळ आता बघूया.
एक वर्षासाठी
चला, फायनली आम्ही आता उतरतोय राजापूर स्टेशनला. किती वाजले? नऊ वाजून गेले. तर आता राजापूर स्टेशनला विलवडीला थांबली होती गाडी, पंधरा दहा पंधरा मिनटं थांबली होती आणि आता राजापूर स्टेशन येतंय. आपण उतरूया पहिला आधी, नाहीतर जास्त वेळ थांबत नाही गाडी. हे आहे माझं कोकण. चला, फायनली स्टेशनला पोहोचलो. हे बघा, ही सगळी मंडळी जायला लागली वरती. हे बघा ही गाडी सगळे. हे चला शौर्य, कुठे आलो आपण? चला मंडळी, फायनली मी आता स्टेशनला पोचलोय, राजापूर स्टेशन. आता आम्ही रिक्षा पकडतो, कोण भेटेल त्याची, आणि घरी जातो. तर चला आता घरी जा, रिक्षा बघूया. भाई आलो नाही हा, पण दुसरी कोण भेटत त्याची रिक्षा बघूया आणि घरी जाऊया.
ब्लॅक कलरची, ब्लॅक कलरची दरवाजाच्या पाठीमागे आहे आहे.
तर मंडळी, भाईची गाडी फायनली आलेली आहे आणि आता आम्ही निघालो घरी. शौर्य काहीतरी बोलताय, काय बोलतो? काय आलं? नाही नाही, तो बोलता पाटणा बॉटल खाली पडली आहे, पण नाही, खाली नाही पडली आहे. तिकडे लक्षिता बसलाय, ते बघा, ते बघ लक्ष.
हाय कर, हाय कर, हाय.
ती पण झोपून फ्रेश उठली आहे एकदम. झोप घेतला नाही पोरग्यांनी एसी मध्ये. पण मी तुमका खरं सांगते, माका एसीचा प्रवास अजिबात आवडलो नाही. स्लीपरचा जो प्रवास आहे तो स्लीपरचा प्रवास एकदम मस्त, जरा ओपनली प्रवास होता, हवेशीर. या एसी मध्ये सगळा कोंडल्या कोंडल्यासारखा वाटता, त्यापेक्षा एसीच बरी. तर आता आपण, सॉरी, स्लीपर बरी, एसी नाही बरी. तर आता घरी जाऊया, घरी जाऊन फ्रेश वगैरे होऊया आणि नंतर मग पुढचा.